चला आता दिवाळी संपली, पोट, मांडी, थाई सर्वच कमी करूया आपण. दररोज आपण तुमच्यासाठी 10 ते 5 मिनिट्सचा व्हिडिओ आम्ही सेंड करू, तुम्ही डेली फॉलो करा. येस, प्रत्येकाचंच वेट दिवाळीनंतर वेट वाढलेलं आहे. कुणाचं 1 किलो, कुणाचं 2 किलो, कुणाचं 500 ग्राम, कुणाचं काहीच नाही आहे. बट सर्वांनी ह्या एक्झरसाईज केलं तरीही चालेल. काउंटिंग, उजवा पाय उचलायचा, डाव्या एल्बोला टच करायचं आहे, क्रॉसमध्ये 20 घ्यायचं आहे. आता त्यानंतर सेम अपोजिट ही सिक्वेन्स चालू ठेवायची आहे तुम्हाला. Yes, same opposite. 1, आता आमचा अपोजिट झालेला आहे, तुम्ही अल्टरनेट चेंज घेऊ शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. आता हे तुम्ही जर दररोज एक्झरसाईज करत असाल तर तुम्ही ह्याचे परत रिपिटेशन वाढवा. आता विंटरमध्ये जास्त एक्झरसाईज केल्यानंतर बॉडीला सूट होतं, काही साईड इफेक्ट होणार नाही, तुम्ही करू शकता. रिपीटमध्ये अल्टरनेट चेंज, सरळ टचिंग, उजवा पाय उचलायचा आहे, उजव्या एल्बोला टच करायचं आहे, डावा पाय उचलायचा, डाव्या एल्बोला टच करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. आता यानंतर श्वास भरून घ्या, श्वास भरून घ्या. Alternate change. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर तुम्हाला थाईज कमी करण्यासाठीचे एक्झरसाईज दिलेले आहेत मी. येस, उजवा पाय उचलायचा आहे, एकदा लेफ्ट साईड ठेवायचा आहे, एकदा राईट साईड. येस, आणि ज्यांनाही कमरेचे पेन आहे, सॉरी, ज्यांनाही नीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पाय बॅक घ्यायचा आहे, फुल स्ट्रेचिंग करून. Yes, correct. Counting 20 घ्यायचं आहे याच्यामध्ये. बोलण्याच्या ह्याच्यामध्ये काउंटिंग मिस झाली असेल तरी तुमचं तुम्ही स्वतः 20 काउंटिंग घ्यायचं आहे. यामध्ये प्रॉपर एक्झरसाईज करायच्या आहेत. Yes, very good, correct. श्वास भरून घ्या. ज्यांना थकवा आला आहे त्यांनी रिलॅक्स व्हा, ज्यांच्याकडे स्टॅमिना आहे त्यांनी तुम्ही करू शकता. यानंतर तुमचे 20 काउंटिंग झाल्यानंतर पाय समोर झटकलं तरी चालेल, लगेच पेन कमी होऊन जातात. रिलॅक्स. सेकंड स्टेप्स, यामध्ये मृदुंगासन बसायचं आहे, जेणेकरून पायांच्या मांडीचे पूर्ण स्ट्रेंथ वाढते दोन्ही पायांची. आणि ज्यांना नीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी साईड बाय साईड घ्यायचा आहे. रिलॅक्स. दररोज प्रॅक्टिस करा. Bye bye.